दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस पर्यंत हजारहून अधिक साप पकडून सोडले असतील निसर्गाच्या सानिध्यात. बिनविषारी साप तुमच्या शेतकऱ्याचा मित्रच आहे एक प्रकारे. तुमचं धान्य असो, उंदरापासून त्रास असो किंवा कुठल्याही कीटकापासून, ते साप तुमचं मदतच करत आलेले आहेत आतापर्यंत. आतापर्यंत घोणस एक विषारी, काय मनेर एक विषारी, दुसरा एक nag एक आणि एक मांजऱ्या जातीचे एक, हे अशा प्रकारचे चार साप आतापर्यंत मी रेस्क्यू करून सोडलेले आहेत निसर्गाच्या सानिध्यात. माणसाचा कॉल येतोय की बाबा साप निघालाय, पण साप पकडल्यानंतर ती माणूस असं पाण्याला सुद्धा विचारत नाही की सर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे का किंवा चहा करू का किंवा काय. पळदरनं असं पेट्रोल खर्च करून गाडी ह्याला पेट्रोल टाकतो त्याला पेट्रोल टाकतो म्हणून गाडी घेऊन जाणे मित्राची, साप रेस्क्यू करणे, आणून साप परत निसर्गाच्या सानिध्यात एक दोन तीन किलोमीटर गावापासून सोडणे, अशा बऱ्याच अडचणी येतात.
नैसर्गिक अन्नसाखळीत सापांचं विशेष असं महत्त्व आणि ही अन्नसाखळी अबाधित ठेवण्याचं काम हे निसर्गातील साप करत असतात. परंतु सिमेंटचे जे जंगलं वाढत आहेत त्यामुळे जे अन्नसाखळी आहे त्यावर परिणाम होत आहेत आणि साप देखील कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु अशाही परिस्थितीत काही sarpmitra आपला जीव धोक्यात घालून या सापांना जीवनदान देण्याचं काम करत आहेत आणि अन्न साखळीवर परिणाम होऊ देत नाहीत. ते अन्न साखळी अबाधित ठेवण्याचं काम सातत्याने सुरू आहे. आपल्यासोबत सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ शहरात राहणारे sarpmitra आहेत, जे गेल्या अनेक वर्षापासून साप पकडून ते निसर्गाच्या सानिध्यात सोडण्याचं काम करत आहेत. आपल्यासोबत उमेश कांबळे आहेत. काय सांगाल, किती वर्षापासून साप पकडता आणि कुठे प्रशिक्षण वगैरे घेतलं?
आतापर्यंत दोन हजार दहा पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत आतापर्यंत बऱ्याच आम्ही sarpmitra म्हणून काम करतोय. दोन भाऊ बऱ्याच वर्षापासून आम्ही काम करत आलोय, पण आतापर्यंत शासनाचं कुठलंही लक्ष नाही की ह्याला बाईट बी झाली एकदा, कुठं दाखव, एकदा बाईट ही झाला ह्याला nag, पण ह्या सरकारी दवाखान्यानं दखल घेतली नाही, ह्याला इथनं रेफर शिवला केलं, झालं ते सुदैवानं वाचलं त्यातनं. पण एवढं सांगतो की सापाबद्दल समज गैरसमज लोकांचे ते आहेत ती दूर झाली पाहिजे, जेणेकरून कसं बिनविषारी साप तुमच्या शेतकऱ्याचा मित्रच आहे एक प्रकारे. तुमचं धान्य असो, उंदरापासून त्रास असो किंवा कुठल्याही कीटकापासून, ते साप तुमचं मदतच करत आलेले आहेत आतापर्यंत. पण आतापर्यंत एवढं रेस्क्यू केलेत की जीवाशी खेळून कमरेला दोर बांधून विहिरीत उतरणे असेल, शेततळ्यात उतरणे असेल, अशा बऱ्याच ठिकाणी. पण आतापर्यंत शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही.
कोणते विषारी साप आहेत?
आता आपल्या इथे साधारण आढळले म्हणलं आपल्या भागात सोलापूर जिल्ह्यात तर मी आतापर्यंत काम करतोय, तर आतापर्यंत घोणस एक विषारी, काय मनेर एक विषारी, दुसरा एक nag एक आणि एक मांजऱ्या जातीचे एक, हे अशा प्रकारचे चार साप आतापर्यंत मी रेस्क्यू करून सोडलेले आहेत निसर्गाच्या सानिध्यात. आणि बिनविषारीमध्ये म्हणलं तर आपले कवड्या nag एक, धामण म्हणा, आपलं विरुळा म्हणा, असे साप मी आतापर्यंत रेस्क्यू करून सोडलेले आहेत.
आतापर्यंत किती सोडले असतील
आतापर्यंत सर तसं बघा गेलं दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस पर्यंत हजारहून अधिक साप पकडून सोडले असतील निसर्गाच्या सानिध्यात.
काय अडचणी असतात तुम्हाला?
अडचणी आता सर एक तर आर्थिक परिस्थिती नाही. सुरुवात करताना आम्हाला काय होतं माहिती आहे का, थोडं डेअरिंग होती, सापाची जास्त माहिती नव्हती. मग थोडं डिस्कवरी बघून किंवा मोबाईलच्या थ्रू यूट्यूबद्वारे बघत बघत शिकत गेला. थोडं अडचणी काय सर, थोडं ती स्टिक ही म्हणजे थोडं ती इक्विपमेंट त्याचे जे असतात का ते आम्हाला वेळेला भेटले नाहीत परिस्थिती नसल्यामुळं. अजून गेलं साप पकडायला गेलं, माणसाचा कॉल येतोय की बाबा साप निघालाय, पण साप पकडल्यानंतर ती माणूस असं पाण्याला सुद्धा विचारत नाही की सर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे का किंवा चहा करू का किंवा काय. पळदरनं असं पेट्रोल खर्च करून गाडी ह्याला पेट्रोल टाकतो त्याला पेट्रोल टाकतो म्हणून गाडी घेऊन जाणे मित्राची, साप रेस्क्यू करणे, आणून साप परत निसर्गाच्या सानिध्यात एक दोन तीन किलोमीटर गावापासून सोडणे, अशा बऱ्याच अडचणी येतात.
काय शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून एवढीच अपेक्षा आहे, sarpmitraची दखल घेतली पाहिजे. आता एक मी बातमी बघितली परवा दिवशी, अपघाती दहा लाखाचा विमा, पण ते विमा मेल्यानंतर आहे का जिवंतपणे आहे? का तर जिवंतपणे तर काय sarpmitraला आतापर्यंत तर काय नाही.
sarpmitra सागर कांबळे आणि उमेश कांबळे गेल्या अनेक वर्षापासून कोणतंही प्रशिक्षण न घेता साप पकडण्याचं काम करत आहे आणि आपला स्वतःचा जीव धोक्यात घालून हे साप पकडून निसर्गाच्या सानिध्यात सोडण्याचं काम करत आहेत. परंतु शासन असेल, प्रशासन असेल, अशा या अमूल्य काम करणाऱ्या सर्पमित्राकडे त्यांनी लक्ष देण्याची गरज आहे. अशोक कांबळे, राईट अँगलसाठी सोलापूर.